नमस्ते मित्रांनो, NMB study corner या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण talathi भरतीमध्ये normalization नंतर जी काही वेबसाईटवरील जी लिस्ट आहे ती लिस्ट आपण उतरत्या क्रमानं वेगवेगळ्या जिल्ह्यांची आतापर्यंत बघितलेली आहे आणि आज आपण बघणार आहोत akola जिल्ह्याची उतरत्या क्रमाने मेरिट लिस्ट. यावरून आपण आपल्या जो स्कोअरचा एक अंदाज आहे तो अंदाज लावू शकता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या नातेवाईक आणि मित्रांना शेअर करा. खूप वेळ खर्च करून मित्रांनो आपण ही जी लिस्ट आहे ती लिस्ट बनवत असतो, त्यामुळं आपला जो सपोर्ट आहे तो या चॅनलला असाच असू द्या. जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून या पद्धतीचे असे अनेक जे व्हिडिओ आहे ते आपल्यापर्यंत येण्यासाठी आमचा उत्साह वाढेल. तर बघा, akola जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं, जागा कमी असल्या कारणामुळं इथं जे मेरिट आहे त्या मेरिटवरती याचा जो परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो, कारण इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये जागा या akola जिल्ह्यामध्ये कमी होत्या, म्हणून साहजिकच इथे फार कमी उमेदवारांनी आपले जे फॉर्म आहे ते भरले होते. आणि त्याचा परिणाम जर आपण बघितला, साधारणतः इथलं जे मेरिट आहे ते मेरिट इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये हे कमीच असणार आहे, कारण बाकीच्या जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये इथे normalization स्कोअरनंतर विद्यार्थ्यांना जे मार्क आहेत ते मार्क इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये स्पर्धा कमी असल्यामुळं मार्कसुद्धा इथे कमीच आपल्याला दिसून येतात. साधारणतः पहिला जो काही उमेदवार आहे त्याला 191.23 एवढा जो स्कोअर मिळालेला आपल्याला दिसून येतो. साधारणतः जर आपण बघितलं 190च्या पुढे हा एकमेव उमेदवार आहे. त्याच्यानंतर 180 जर आपण बघितलं, 180च्या पुढे 34 उमेदवारांना जे मार्क्स आहेत ते मिळालेले आहे. या पद्धतीने जर आपण बघितलं, साधारणतः इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये नक्कीच हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ akola जिल्ह्याचा कमी असणार आहे. जरी जागा कमी असल्या तरीसुद्धा कट ऑफ हा कमीच असणार आहे. आपल्या मार्कांचा जो काही अंदाज आहे, आपल्या मार्कावरून या मेरिटचा जो अंदाज आहे आपण तो लावू शकता. साधारणतः आपली जी रँक आहे ती रँक कितवी आहे हे सुद्धा आपण अंदाज लावू शकता. जरी ही जी लिस्ट आहे ही सगळ्याच कॅटेगरीनुसार आहेत, कुठल्याही कॅटेगरीचं यामध्ये विभाजन केलेलं नाही आहे, ही सरसकट लिस्ट आहे, तरीसुद्धा आपण बघू शकता की साधारणतः आपला जो रँक आहे तो रँक कितवा असू शकतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला अंदाज येऊन जाईल. ही जी लिस्ट आहे आपल्या टेलिग्राम चॅनल आपण जॉईन करून टेलिग्राम चॅनलवरून ही लिस्ट आपण डाउनलोड करून पूर्ण बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आपली जी चॅनलची जी लिंक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक ती दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून आपण जे आहे ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आपण पूर्ण बघितला याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.